नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि सर्वांना शुभ दसरा. विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी काढलेले आहे एक दारात छानशी रांगोळी आणि हे दरवाज्यावर तोरण बांधलेले आहेत. नंतर मी केलेली आहे देवपूजा. तर हे बघा, माझी देवपूजा मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आणि मी काही देवापुढे रांगोळी नाही काढलेली, कारण फुलंच खूप होते, म्हणून एक छोटीशी फक्त आपली शुभ दसरा म्हणून काढलेली आहे. बाकी सगळी फुलांची सजावट केलेली आहे. तर कशी केलेली आहे, कशी वाटली आहे माझी पूजा आणि कशी झाली ते पण नक्की सांगा. आणि आज काही विशेष काही नाही आहे, रेसिपी वगैरे काही नाही आहे. जे देवाचं होतं तेच मी आज व्हिडिओ केलेला आहे. तर म्हटलं आज दुसरं काही नाही आहे. तर मग त्यानंतर मी देवपूजा करून घेणार आहे चहा. तर तुम्ही पण या चहा घ्यायला. मस्त असा गवती चहा टाकून चहा उकळत आहे. तर तुम्ही पण या चहा घ्यायला. आणि म्हणजे माझ्या मामींनी मला भाजी पाठवली होती, आंबाड्याची भाजी शेतातली. मी काही गेले नव्हते, त्यांनीच फुलं आणि भाजी कालच पाठवून दिली होती मला. तर म्हटलं आता आंबाड्याची भाजी करावी. तर मस्त अशी आंबाड्याची भाजी करणार आहे मी. आणि मी देवासाठी वेगळी केली ती भाजी आणि घरी खायला वेगळी केली. आणि चहा चहा या चहा घ्यायला. तर मी म्हणजे खूप आंबट लागते ना, पित्ताचा त्रास होतो, म्हणून मी वेगळी केलेली आहे आणि नैवेद्यासाठी वेगळी केलेली आहे. तर मी बघा मी कशी करते भाजी. मागच्या वेळेस पण मी टाकलं होता हा व्हिडिओ, कारण आंबट खाल्ल्याने मग त्रास होतो ना, त्यामुळे मी काही जास्त आंबट करत नाही भाजी. आणि हे बघा, मस्त असं तेल टाकलेलं आहे. हे करडीचं तेल आहे, त्यामुळे थोडंसं जास्त पिवळं दिसत आहे. आणि हे बघा, भाजी मी शिजवून आणि अशी पिळून घेतलेली आहे, कारण आंबट पाणी काढून टाकलेलं आहे. आणि लसूण, कांदा आणि कट केलेली हिरवी मिरची टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकून छान परतून घेणार आहे. बाकी आज तरीच भाजी खातात ना, पण मी थोडंसं वेगळी केलेली आहे. आणि कांदा आणि ते आहे बघा, ही देवाची भाजी मी वेगळी काढून ठेवली होती अगोदरच बनवून आणि ही घरी म्हणजे आम्हाला खायला केलेली आहे. आणि इकडे लावलेलं आहे डाळ भाताचं कुकर, कारण डाळ भात पण बनवणार होते मी. तर हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे. ही मी तुम्हाला प्लेटीत काढून दाखवते कशी झालेली आहे ते. तर चला भेटू परत.